गुरुपायी ठेविता भाव, गुरुपायी ठेविता भाव, गुरुपायी ठेविता भाव, आपोआप भेट देव, आपोआप भेट देव, गुरुपायी ठेविता भाव, गुरुपायी ठेविता भाव, गुरुपायी ठेविता भाव, गुरु आप गुरु आप भेट देव, गुरुपायी ठेविता भाव, आई ठेविता भाव.
होती त्यांच्या डाव्या बगलेत, हे रुद्राक्षांच्या माळा होता त्यांच्या गळ्यात. हे खुल्या वाटणे गेले माझे गुरुजी दत्त, खुल्या वाटणे गेले माझे गुरुजी दत्त, त्यांच्या मागे स्वप्नात आले माझ्या शंकर दत्त, स्वप्नात आले माझ्या शंकर दत्त, स्वप्नात आले माझ्या शंकर दत्त.
नमस्कार, TV NXT MARATHIमध्ये मी साक्षी आणि आज आपण आलेलो आहोत कोटीतीर्थ येथील स्वामी समर्थ मंदिरमध्ये. हे दिंडोरी प्रणित मंदिर आहे आणि अशी अनेक मंदिरे आपल्या महाराष्ट्रभर आणि भारतभर पसरलेली आहेत. त्र्यंबकेश्वर हे त्याचं मेन ठिकाण आहे. तर जाणून घेऊया आज इथं गुरुपौर्णिमा कशी साजरी केली जाते आणि त्याचं महत्त्व. ओके, तर आज गुरुपौर्णिमा आहे.
हा,
गुरुपौर्णिमेनिमित्त काय सांगाल आणि तुमचे गुरु कोण आहेत?
गुरुपौर्णिमेच्या निमित्त आज जे मोठ्या संख्येनं स्वामींचे भक्त जे कोल्हापुरातील विविध ठिकाणावरनं, विविध कोल्हापूर शहरातील सर्व गुरु गुरुस्थानी स्तब्धता धरून गुरूंना स्वामींची जे एवढी महिमा स्वामींची सगळीकडे आहे, त्याच्यावर श्रद्धेचं एक स्थान म्हणून सर्व लोक गुरुपौर्णिमेला म्हणून स्वामींचे गुरु मानून प्रत्येक जण कोल्हापूर नागरिक, कोल्हापूरच्या शहराच्या आजूबाजूचे लोक या मठात दर्शनासाठी येत आहेत.
हम्म. हम्म.
माझा गुरु माझे आई वडील, त्याबरोबर माझे स्वामींच्यावर माझ्या भक्ती आहे, मी मी त्यांना गुरुच मानतो.
हम्म.
माझे मी गेली साधारणतः एक दहा ते बारा वर्ष झालं मी येतो. नाही, माझ्या आयुष्यात म्हणजे मोठा प्रसंग म्हणजे माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा वाटा म्हणजे स्वामींची हात आहे.
हम्म.
जे काय आज यशस्वी आहे, म्हणजे राजकारणात असू दे, सामाजिक कामात असू दे किंवा माझ्या राजकीय जीवनात, माझ्या प्रापंचिक जीवनात माझ्या ज्या यशाच्या सगळे कारणीभूत आज आम्ही स्वामींच्याकडं त्या पूर्णपणे त्याचे हे करतो.
अ, तर आता आपण आलेलो आहोत स्वामी समर्थ मंदिरामध्ये कोटीतीर्थ इथल्या. तर अ, ताई, तुम्ही किती वर्ष झाले इथं सेवा करताय?
मी बारा तेरा वर्ष होऊन गेले इथं सेवा करते.
सेवा कर बर.
हो हो. हं.
अ, आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेची तयारी कशी केलेली आहे तुम्ही?
गुरुपौर्णिमेला सकाळपासून इथं अ, स्वामींवर अभिषेक केला जातो.
हं.
आपण स्वामींना आपलं गुरु मानलेलं असल्यामुळे स्वामींवर अभिषेक करून त्यांचं तीर्थ आपण इथं घेतो.
हं. बर.
त्यांची पंचोपचारे पूजा केली जाते.
हं.
तो सकाळी एक आठच्या आरतीनंतर हा कार्यक्रम असतो.
हं.
तो म्हणजे अकरा वाजेपर्यंत हा कार्यक्रम सकाळी आता झाला. त्याच्यानंतर मग जे प्रत्येकजण येतं ते आपापली वैयक्तिक सेवा करून अ, वैयक्तिक सेवा त्यांचं ते करत असतात.
हं.
स्वामी चरित्र सारामृताचं किंवा जपमाळ असं त्यांचं ते वैयक्तिक सेवा करतात.
हं. हं. बर.
अशा पद्धतीनं हा आपला कार्यक्रम असतो. आणि आता संध्याकाळची आरती ती पण असते.
हं.
ती आरतीनंतर मग सामुदायिक सेवा घेतली जाते, प्रसाद वाटप होतं.
हं.
अशा पद्धतीने इथे हा कार्यक्रम आयोजन केलेलं आहे.
केलेलं असतं.
हो.
तुमचं काय योगदान आहे या अ, सामुदायिक सेवेमध्ये?
ते माझं असं योगदान म्हणजे स्वामी करवून घेत आहेत, आम्ही आपलं आपल्या पद्धतीनं देतो.
हां. बर.
आम्हाला जसा वेळ मिळेल तसा आम्ही इथं येऊन सेवा देण्याचा प्रयत्न करतो.
ओके.
हां.
हां.
संध्याकाळच्या आरतीनंतर अं, जी सामुदायिक सेवा असते त्याच्यामध्ये आहेत बरेच जण आपले आहेत, ते लोक येऊन इथं सेवा देतात.
हां. हां. हं.
ज्यांना जशा पद्धतीनं जमतं तशा पद्धतीनं सेवा दिली जाते असं.
बरं. अ, तुम्हाला किती वर्ष झाली का ताई?
मला एक नऊ, मला पण नऊ दहा वर्ष झाली.
कसं वाटतं इथं आल्यानंतर?
कसं वाटतंय म्हणण्यापेक्षा प्रत्येकाने येऊन अनुभव घ्यायला पाहिजे.
हं.
असं कसं वाटतंय म्हणजे आपल्याला प्रत्येकाला जे काही बरं वाटतंच, पण अनुभव हा घ्यायलाच पाहिजे सगळ्यांनी.
हं. हं. म्हणजे तुम्हाला अनुभव आलेला आहे स्वामींचा.
हे सांगता येणार नाही, खूप अनुभव आहे ते.
<laughs> कोणाचा ना कोणाचा तरी एक गुरु असतोच. मग तुमचाही गुरु स्वामी स- समर्थच आहेत का?
हो, आम्ही स्वामींनाच आपला गुरु केलेला आहे आणि तेच आमचे गुरु आहेत.
हा. हम्म.
सर्व मार्गदर्शन आम्ही सगळं स्वामींच्या पासूनच सगळी सुरुवात आहे.
हम्म, हम्म.
असं.
मग असे काय अनुभव एखादा सांगू शकाल की स्वामींमुळे तो घडलेला आहे तुमच्या आयुष्यात?
अनुभव तर इतके आहेत की एक सांगावं म्हटलं तर आता मला शब्दही अपुरे पडतील एवढं आहे.
हा हा.
आणि आता सध्या अंगावरही काटा येतोय अनुभव सांगणं म्हणजे सुद्धा.
हा.
ते वैयक्तिक घेतलेले आहेत ते फार आहेत आणि घेतलेल्या अनुभवातूनच इथं आलेली लोक ही दिसत आहेत.
हम्म.
ही लोक ही अनुभव घेऊनच आलेली लोक आहेत, ते तुम्हाला येईल लक्षात.
हम्म, हम्म.
स्वामी स्वामीच आहेत माझे तरी स्वामी. त्याच्यानंतर काय आई वडील आहेतच आपले. आई वडील हे पहिल्यांदा आहेत, मग शिक्षक, पण त्याच्यानंतर आम्ही आता इथं ए- आलो म्हणजे हे पण सगळं आपल्याला इथं हा जो कोटी येतो स्वामी समर्थ
बरोबर. हा.
मंदिर.
आध्यात्मिक केंद्र आहे.
हा हा.
हा दिंडोरी प्रणित हा मठ आहे.
हा. हम्म.
त्यामुळे इथं हा जो केलेला आहे ते मात्र गुरुमाऊलींच्यामुळं इथं जी सगळ्या सेवा घेतल्या जातात.
हम्म.
दिंडोरी प्रणित इथूनच सगळ्या सेवा इथे सांगितल्या जातात आणि त्या पद्धतीनंच आम्ही इथले नियम फॉलो करतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे गुरुमाऊली पण आमचे फार मोठं, त्यांच्यामुळं तरी हा म्हणजे मार्ग सगळ्यांनाच मिळालेला आहे. आम्ही त्यांच्यामुळे इथं आलो आणि आम्ही त्यांच्यामुळे इथं शिकलो.
ओके, धन्यवाद.
बस. Thank you.
आज गुरुपौर्णिमेच्या निमित्त आज आपण अ, कॉमर्स कॉलेजच्या इथल्या दत्त भिक्षालिंग मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि तिथले गुरुजी आज आपल्या बरोबर आहेत. अ, गुरुजी, आपलं नाव?
माझं नाव बाळासो जनार्दन दादरले, पुरोहित, दत्त भिक्षालिंग देवस्थान.
अ, आज गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमा का साजरी केली जाते?
गुरुपौर्णिमा हा गुरु हे जगताचे गुरु आहेत. दत्त महाराजांनी सोळा गुरु केले आहेत आणि प्रत्येकाला गुरु हा असावा म्हणून गुरुपौर्णिमाही साजरी करावी.
हम्म.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त देवस्थान व्यवस्थापन समिती पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर,
हम्म.
दत्त भिक्षालिंग देवस्थान यांच्या व्यवस्थेखाली असल्याने श्री दत्त भिक्षालिंग देवस्थान रविवार पेठ आझाद चौक कोल्हापूर या मंदिरामध्ये आज गुरुपौर्णिमेनिमित्त श्री सकाळी साडेसहा वाजता रुद्राभिषेक, आठ वाजता आरती, परत नऊ ते अकरा पानापुलातील आकर्षक पूजा, दुपारी बारा वाजता महाआरती, सोजी प्रसादाचे वाटप, परत एक वाजता दत्त भिक्षालिंग भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम, परत सायंकाळी संध्याकाळी सहा ते आठ शब्दसुरां झुल्यावरती भावगीत भक्तीचा कार्यक्रम आहे.
हम्म. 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 हम्म.
परत रात्री आठ वाजता आरती होऊन रात्री मंदिर अकरा वाजेपर्यंत मंदिर दर्शनासाठी खुले राहील. ह्या मंदिराची आख्यायिका अशी आहे, करवीरी भिक्षा.
हम्म.
करवीर म्हणजे कोल्हापूर.
हम्म.
दररोज महाराज भिक्षेसाठी करवीरमध्ये येतात.
हम्म.
माध्यानकाळी अकरा ते बारा दरम्यान महाराज करवीरसाठी भिक्षेसाठी येतात. ते भिक्षालिंग स्थान म्हणजे महाराजांनी एकविरीकडं एकवीर मातेकडे भिक्षा घेतली आहे, मग याला दत्त भिक्षा असे नाव आहे.
हम्म.
मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये निर्गुण निराकार पादुका येतात. पादुकाच्या समोर महादेवाची पिंड आहे. महादेवाच्या पिंडीवरती स्वयंभू तीन लिंग आहेत, म्हणून दत्त भिक्षा समोर जाते.
हम्म.
या मंदिरामध्ये त्रिकाळ आरती होते. परत या मंदिरामध्ये मोठमोठे उत्सव होतात. गुरुपौर्णिमा, नारळी पौर्णिमा, गुरुद्वादशी, सर्वात मोठा उत्सव दत्त जयंती.
हम्म.
प्रत्येक गुरुवारी पालखी सोहळा होतो, पौर्णिमेला पालखी सोहळा होतो.
हम्म. हम्म.
या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे असे आहे की ते एकविरी मातेचं मंदिर आहे, ते बी स्वयंभू आहे आणि महाराजांचं मंदिर स्वयंभू आहे. पण याला एकविरीकडे भिक्षा घेतल्यामुळे दत्त दत्त भिक्षा समोर जाते.
हम्म.
गिरनार, माहूरगड आणि कोल्हापूर हे महाराजांचे भ्रमंतीचे तीन स्थानांपैकी कोल्हापूर हे स्थान बी महत्वाचं आहे.
बरोबर. हम्म.
परत या मंदिरामध्ये औदुंबराचे वृक्ष आहे. औदुंबराच्या वृक्षाला तीन स्वयंभू फांदे आहेत.
हम्म.
परत अखंड धुनी आहे.
त्या मंदिरामध्ये येणारा भाविक हा श्रद्धेने येत असतो व जो भाविक येतो त्याची मनोकामना महाराज पूर्ण करतात.
हम्म. हम्म. आता आपण बघतो की अ, दत्त मंदिर असू दे किंवा कुठल्याही मंदिरात जाताना औदुंबर ज्या ठिकाणी असतं त्याला अकरा फेऱ्या मारल्यानंतर त्याचं दर्शन घेतलं जातं दत्ताचं, त्याच्या मागे काय कारण आहे?
कारण कसं आहे की हा नामजपाचा प्रकार आहे.
बर.
जे आपण प्रदक्षिणा घालतो महाराजांना, ते आपण म्हणजे एक महाराजांना एक आपण विनंती करत असतो. त्या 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 प्रदक्षिणेतून महाराजांना आपण विनवणी करत असतो की माझ्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात, माझी मनोइच्छा माझी पूर्ण व्हावी, माझी काम, माझे जे काही काम असेल ते पूर्ण व्हावी.
हम्म. हम्म.
त्यासाठी महाराज एक कसं आहे की एक आपल्या प्रदक्षिणा पूर्ण करून महाराजांनी एक नवस या प्रकारे बोलून हा महाराजांनी पूर्ण करून दर्शन घेतलं.
घेतलं जातं. बरं, गुरुपौर्णिमेची तयारी तरी किती दिवस आधी तुम्ही चालू करता?
आता गुरुपौर्णिमेची तयारी आमच्यात एक पंधरा दिवस अगोदर सुरू सुरू आहे.
हम्म.
मंदिर स्वच्छता, नियोजन, आमच्या देवस्थानात नियोजन सगळं होतं. तर
अ, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एखादा गुरु असतोच, मग तो गुरु का असावा?
गुरु हा आई वडिला समान आहे. आई वडील हेच आपले गुरु आहेत. पण आपण साक्षात गुरु हा कसा आहे, गुरु हा आपल्याला पुढे जगामध्ये कसे चालायचे, कसे जीवन जगायचे आणि गुरुमुळे जे आपल्याला जे विद्या मिळते आणि त्या विद्येपासून आपण गुरुच्या शिक्षणापासून आपण जे पुढचं आपण आयुष्य जगतो त्यासाठी आपल्याला गुरु पाहिजे.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. देवानांचे ऋषीणांचे गुरुकांचे सन्निभम बुद्धिभूतम त्रिक्षिप्तम नमामि बृहस्पती. हा गुरुचा मंत्र आहे. तर राशी किती? तर बारा. बारा राशीचा अधिपती जर कोण असेल तर गुरु. तर मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तुळ, वृश्चिक, धन, कुंभ आणि मकर ह्या अशा बारा राशी आहेत. त्या बारा राशीमध्ये हे ह्या राशीचं असं भ्रमण असतं.
हम्म.
तर आपणाला काही त्रास होत असेल किंवा आपणाला आपत्ती होत नसेल तर आपण शेवटी गुरुकडे जातो.
हम्म.
गुरुशिवाय पर्याय नाही. तर गुरु हे स्थानक सगळ्यात महत्त्वाचे आहेत. तर गुरु दत्तगुरु म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश ह्या तीन देवतेचं वास्तव्य आहे.
हम्म.
तर या ठिकाणी गुरु गुरु म्हणल्यानंतर पहिल्यांदा आपले आई वडील उभे राहतात समोर.
हम्म.
आपले पहिले गुरु कोण असतील तर आपले आई आणि वडील. त्याच्यानंतर आपणाला जे शिक्षक शाळेत शिकवतात ते दुसरे गुरु असतात.
हम्म.
तर आपणाला काय माहिती का, ज्याने ज्याने जे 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 शिकवलं त्याचं अधिष्ठान असेल तर तो दत्त महाराजांचं ठिकाणच असेल, तर त्यांना गुरु स्थानक असे म्हणतात.
हम्म.
तरी गुरुस्थानकामध्ये आपल्या कोल्हापूरमध्ये काय हे दत्तभिक्षाटन देवस्थान रविवारपेठ आझाद चौक कोल्हापूर हे एक प्रसिद्ध देवस्थान आहे.
तर गुरु महाराजांनी कुठं कुठं जाऊन बाबा आंघोळ केली, निद्रा घेतली, काय कुठं भिक्षा मागितली, तर त्यापैकी कोल्हापूरमधलं दत्त महाराजांची भिक्षा मागितली ते हे मूळ स्थानक दत्त भिक्षालय म्हणून नाव पडलं गेलं.
हम्म.
तर दत्त महाराजांना भिक्षा एकविरा मातेने घातली, तर ह्या दत्त भिक्षाणीला एकविरा दत्त भिक्षाणी असं नाव पडलं गेलं. तर हे गुरुस्थानक आहे.
हम्म.
तर गुरुस्थानकाचं जास्त काय तुम्हाला माहिती सांगत नाही काय. तर गुरुबद्दल तुम्हाला आणखी सांगायचं झालं तर आपण त्रिपिंडी करतो काय किंवा एखादी शांती करतो काय, तर ती ती शांती संगमावरच केली जाते का, तर गुरुस्थानक महत्वाचे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर गुरुस्थानकात त्रिपिंडी, त्रिपिंडी हे संगमावरच केलं जातं, तर म्हणून गुरुला स्थान तिथे जास्त महत्वाचं आहे काय. तर त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं म्हणजे आपण शवकर्म करतो, तर शवकर्मालाच आपण आपण ते त्रिपिंडीचा सुद्धा शवकर्म म्हणलं गेलेलं आहे.
हम्म.
तर शवकर्म आपण जे करतो ते संगमावरच करतो का, तर त्या राशीमध्ये जो गुरुस्थानकामध्ये आहे त्या गुरुस्थानकाला जास्त महत्त्व जर असेल तर त्या ठिकाणी त्रिपिंडी करण्याचा किंवा गुरुस्थानाची शांती करण्याचा अधिकार तो गुरु गुरु महाराजांना दिलेला आहे.
हम्म.
त्यामुळे त्या ठिकाणी ही शांती केली जाते.
हम्म.
तर अशी गुरुस्थानक कोल्हापूर म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक दोन चार ठिकाणी आहेत, त्यापैकी हे दत्त भिक्षाटन देवस्थान एक प्रसिद्ध देवस्थान आहे.
हम्म.
आणि ह्या ठिकाणी दत्त महाराज दुपारी बारा वाजता भिक्षेसाठी येतात आणि त्यावेळेला ही भिक्षा एकविरी माता त्यांना घालते.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे रोजचं स्थानक म्हणजे महत्वाचं स्थानक असं आहे की ह्या ठिकाणी रोज येऊन दत्त भिक्षा भिक्षा मागतात आणि काय तर हे स्थानक कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध आहे.
हम्म. हम्म.
काय एवढं तुम्हाला सांगू इच्छितो.
अ, किती वर्ष झालं तुम्ही इथं सेवा करताय?
मी तर गेली पंधरा वर्ष झाली इथं आहे आणि महालक्ष्मी बावीस वर्ष होतो.
हम्म.
तर आता माझ्या ठिकाणी माझा मुलगा बाळासाहेब जनार्दन दादरणे हा या ठिकाणी सेवा बघतो.
हम्म. हम्म.
तरी पूर्वी ह्या ठिकाणी काहीही नव्हतं, तर माझ्या कारकिर्दीमध्ये हे सर्वस्व म्हणजे उभा राहिलेलं आहे आणि फार मोठ्या प्रमाणात आता जी वाढलेलं आहे.
हम्म. हम्म.
पूर्वी असं एवढं काय नव्हतं जास्त, तर आता नावा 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 नाव म्हणजे वाढायला लागलं नाही. तरी स्थान आपलं महत्त्व म्हणजे काय की गुरुस्थानकाचं महत्त्व जास्त आहे काय.
हम्म. हम्म. हम्म.
तर आता ह्या ठिकाणी माणसांचा ओघ आहे काय, तर सेवेकरी अगदी प्रामाणिकपणाने सेवा करतात काय, हे म्हणजे महत्वाचं स्थानक आहे.
हम्म. धन्यवाद.
धन्यवाद.
अ, तर आज गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही इथं भजन करायला आलाय. किती वर्ष झालं इथं तुम्ही भजन करताय?
आम्हाला इथं गुरूंची सेवा करतोय जवळजवळ तीस वर्षे झाली आम्हाला इथं. सगळी मिळून करतोय आम्ही प्रत्येक गुरुवारी दोन ते साडेपाच वाजे करतोय.
बर.
कार्यक्रम उत्सव असला सगळे आम्ही भक्त मंडळ सगळे येऊन अ, सेवा करतोय गुरुची.
सेवा करताय. कुठून येताय तुम्ही सगळेजण?
प्रत्येक जण वेगवेगळ्या ठिकाणी येते.
हम्म.
मी रामानंद येते, ही जरगनगर येते, ही रंकाळावरून येत्यात, अशी लांब लांब सगळीजण येतात सेवा करायला.
हम्म, हम्म. कसं वाटतं इथं आल्यानंतर?
आनंद वाटते सगळ्यांना.
आनंद.
सगळे.
तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला तर अति म्हणजे अति आनंद होतो. इथे आलं की पुन्हा घरी जावं असं वाटतच नाही.
हा.
म्हणजे इथे इतकं मन रमलं जातं, फार समाधानी वाटतं.
हा. बोला.
मी नवीनच होते, मला भजन म्हणजे काय माहिती पण नव्हतं, पण इतकी आवड लागली की बघायला नको. आमच्या गुरूंच्याकडून मी सगळे शिकलेलं आहे, त्यांनी मला सगळी विद्या दिलेली आहे.
हम्म.
टाळ सुद्धा मला वाजवता येत नव्हतं, पण आता मला एकदम खूप चांगलं माहिती आहे, एकदम.
छान वाटतंय.
दर गुरुवारी.
काकी, तुम्हाला कसं वाटतंय?
इथं आल्यावर सगळ्या भा भूक ताण हरपून आम्ही सगळे एकमेकांनी एकजुटीने सेव सगळी सेवा करतो. भजनं आमचं एक नंबरमध्ये असतं आणि सगळ्यांना आनंद मिळतो आमच्या भजनातून.
इथे येऊन खूप खूप शिकायला मिळालं. काहीच येत नव्हतं मला, खरं इथे येऊन मी खूप शिकले आणि अतिशय सुंदर आता भजन म्हणते. सगळीजण आम्ही मिळून भजन म्हणतो, खूप आनंद वाटतो. पाच साडेपाच काय लक्षात पण येत नाही घड्याळ, इतका आनंद होतो.
इथे आल्यानंतर खूप आनंद होतो. गुरुवारी आम्ही कुठल्याही दुसऱ्या कार्यक्रमाला जात नाही, कारण का आणि सगळे आम्हाला नातेवाईक सुद्धा म्हणतात, पुष्पाला त्या गुरुवारी बोलवू नका, येत नाही ती. <laughs> इथे दोन ते पाच असते आणि आम्हाला एका घरात एका कुटुंबात असल्यासारखं वाटतंय. सगळ्या आम्हाला घरच्यासारखे आहेत. इथे पुजारी वगैरे छान आहे. आम्हाला इथं आल्यावर बरं वाटतंय, छान वाटतंय, आम्हाला आनंद वाटतंय. महाराजांनी आम्हाला खूप काही दिलंय, भरभरून दिलंय. सगळ्या म्हणजे सगळ्या घरात सुख शांती, मुलं सगळे छान आहेत, व्यवस्थित आहे, सगळ्यांचं चांगलं आहे.
दत्त महाराजांच्या चरणी मी म्हणजे विनम्र आमंत्रण करून सांगते की मला भजनाची खूप आवड आहे आणि मी आठवड्यातून एकदा येते, पण मला आठ दिवसाचा आनंद एका दोन तीन तासात मिळतो आणि मी खूप सुखी आहे आणि हा आनंद माझा आठवडाभर चालतो. खरं काय एवढंच.
मी बरेच वर्ष सरनोबतवाडीतून गावातून येतो. मी इथं महिला भजनी मंडळ असतं, ते आम्हाला आमची वाटच बघत बसलेले असतात कधी येतात कार्यक्रमाला.
बर. हा.
आणि आम्ही यातनं वयाच्या एकोणीस वर्षापासून मी कार्यक्रम करतो मॅडम.
बर.
आणि माझं गाव सरनोबतवाडी ब्रह्मनाथ भजनी मंडळात सुंगी भजनी मंडळ आहे.
हम्म.
आणि ह्या भजनात आल्यानंतर आम्हाला कधी पाच वाजतात कधी यायचं असं गुरुजी आम्हाला असं करायला मन लागतं.
हम्म.
आणि ह्या लोकांना विविध प्रकारची भजन अभंग गवळणी आम्ही म्हणून दाखवतो.
हम्म.
नमस्कार, मी संगीत सम्राट अमोल कुसरे. माझा व्यवसायिक संगीत आहे आणि खूप वेळ मी भजनात असतो.
हम्म.
आणि इथं पूर्वी एकदम साधंसं मंदिर होतं, दत्तांचंच मंदिर होतं महाराजांचं. पण ह्या महाराजांमुळं हे सगळं वैभव जे आहे ते ह्यांच्यामुळं आहे. आणि बारा वाजता आरती झाल्यानंतर जे दोन वाजता भजन चालू होतं ते पाच वाजेपर्यंत भजन असतं. आणि प्रत्येक गुरुवारी भजनाचा विषय काय, भजनी मंडळ असतं, एका गल्लीतलं असतं, एकातल्या गावातलं असतं, पण हे भजनी मंडळ असं आहे, कोण पन्नास किलोमीटरवरून येतं, कोण शिवाजी पेठेतून येतं, कोण मंगळवार पेठेतून येतं, अशी प्रत्येक एरियातली लोक आहेत, ती कुठलीही एकत्र नाही आहेत. आणि भजनाचा आनंद इथं इतका मिळतोय की दोन वाजता कधी आम्ही इथं येईन, कधी भजन चालू करेन. भांडणं पण तितकीच असतात, आनंद पण तितकाच असतो. आणि महत्वाचं म्हणजे आज खूप गरज आहे भक्ती मार्गात राहण्याची, कारण की कसं आहे, आज जो माणूस भक्ती मार्गात आहे, का भजन आम्ही करतोय तर एक समाधान मनाला की भजनात राहिल्यानंतर जो आनंद मिळतोय, मांग मार्गाला कुठं आपण जात नाही आणि परमेश्वराचं नामस्मरण होतं एवढंच.
आता तुम्ही भजन तर इथं करतायच, पण आज गुरुपौर्णिमा आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता गुरुपौर्णिमेविषयी बोलायचं म्हणलं तर महागुरु आहेत आपल्यासमोर, म्हणजे ते दत्त महाराज. कारण की गुरुशिवाय आपल्या आयुष्यात मार्ग आपल्याला सापडत नाही. आणि गुरु म्हणजे कोण, तर मग आपली आई असेल, आपले वडील असतील, आपला भाऊ असेल, आपला मुलगा असेल, आपली बहीण असेल, जो आपल्या करंगीला आपल्या बोटाला धरून जो मार्ग चांगला दाखवतोय तो गुरु. आज तो दिवस आहे आणि खरोखर ज्यांना ज्यांना चांगला मार्ग ज्यांच्या ज्यांच्या गुरुकडून मिळाला आहे त्या गुरूंना माझ्याकडून खूप शुभेच्छा. आणि आज गुरुपौर्णिमा आहे तर सर्वांना प्रत्येकालाच एक गुरुचं महत्व कळून द्या आणि गुरूंचा आशीर्वाद प्रत्येकाला मिळो. माझ्या आयुष्यात गुरु, मी मर्दानी खेळ शिकवतोय, खेळतोय, मी हलगी वाजवतोय, तबला वाजवतोय, पखवाज वाजवतोय, भजनाचे क्लासेस घेतोय.
तुमचे गुरु कोण?
माझे गुरु शिवशाहीर राजू राऊत, तसेच तबलामध्ये अतुलजी ताडे म्हणून माझे गुरु आहेत, तसेच हार्मोनियममध्ये संतोष राऊत आणि हलगी मला ज्यांनी शिकवली ते माझे वडील आखाराम बोचडे आहेत. असे भरपूर गुरु आहेत, भरपूर कला मला येतात आणि हे पण आमचे गुरुच आहेत.
<laughs> काका, तुम्ही कुठून येताय?
माझं गाव इस्पुर्ली.
हा.
इस्पुर्लीवरून प्रत्येक गुरुवारी मी इथं भजनासाठी येत असतो. माझा व्यवसाय सुतारकाम.
हम्म.
मी खासबाग मैदानामध्ये कुस्ती खेळलेला माणूस आहे.
बर.
ऑलराऊंड म्हणजे दांडपट्टा, कुस्ती, टेलर काम, म्हणजे ऑलराऊंडमध्ये मी स- सगळ्यामध्ये ट्रेन आहे.
हम्म.
आणि भजनाचा नाद हा मला माझा मी स्वतः भजन पेटी वाजवायला मी स्वतः शिकलेला आहे, मला कुणीही शिकवलेलं नाही आहे.
हा हा.
आणि त्यामुळं इथं आल्यानंतर एकदम अति अतिशय समाधान असं वाटतं की इथं आल्यानंतर इथून जाऊ नये बाहेर अशी परिस्थिती या मंदिरात अ, होत असते.
हम्म.
त्यामुळं ही जे ब- आया बहिणी जे आहेत या अगदी म्हणजे एकरूप या भजनात होतात आणि चांगलं कार्य भजनाचं चालू केले हे समाधान.
धन्यवाद.
आ,
गुरुपायी ठेविता भाव, गुरुपायी ठेविता भाव, गुरुपायी ठेविता भाव, आपोआप भेट देव, आपोआप भेट देव, गुरुपायी ठेविता भाव, गुरुपायी ठेविता भाव, गुरुपायी ठेविता भाव, गुरु आप गुरु आप भेट देव, गुरुपायी ठेविता भाव, आई ठेविता भाव. म्हणून या गुरुजी भजावे, म्हणून या गुरुजी भजावे, त्यांच्या चरणी लीन व्हावे, त्यांच्या चरणी लीन व्हावे, म्हणून या गुरुजी भजावे, म्हणून या गुरुजी भजावे, त्यांच्या चरणी लीन व्हावे, गुरुपायी ठेविता. देव आहे गुरुपाशी, देव आहे गुरुपाशी, किती सांगावे तुम्हासी, देव आहे देव आ आ आ आ आ आ देवा आहे गुरुपाशी, सांगावे तुम्हासी, देवा आहे गुरुपाशी, सांगावे तुम्हासी, देव आहे.
तर तुम्ही बघितलं आता भजनी मंडळाचा किती छान उत्साह आहे की गेली कित्येक वर्ष ते इथं भजन करतायत आणि अ, त्यांच्या बोलण्यातूनच जाणवतंय की त्यांना इथं आल्यानंतर किती आनंद मिळतो आणि त्यांना किती सुख मिळतं ते.